लहान मुलं असो वा मोठे माणसं असो, सर्वांना चटपट खाण्याची इच्छा होते. मग बनवा ना अशा पद्धतीचा एक महिना टिकणारा हा पदार्थ. रामकृष्ण हरी मंडळी. चला पाहूया मग कसं बनवायचं. मी या ठिकाणी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये ओवा क्रश करून घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमच लाल तिखट, अर्धी चमच हळद आणि 1 चमच मीठ घातलेलं आहे. चव वाढण्यासाठी त्यामध्ये कट करून कोथिंबीर घालायची आहे. त्यामध्ये 2 चमच तेल किंवा तूप घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेतल्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असा डो तयार करायचा आहे. डो तयार करून झाल्यानंतर 10 मिनिटासाठी तो डो तसाच झाकून ठेवायचा आणि नंतर काढायचं. त्या पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला छान असं लाटून घ्यायचं. लाटून घेतल्यानंतर गोलाकाराचा साचा असेल तर त्या साच्याने गोल गोल असे छोटे छोटे मठरी किंवा पुऱ्या बनवून घ्यायच्या. तुम्ही त्याला नमकीन किंवा मठरी किंवा छोट्या पुऱ्या काहीही म्हणू शकता. सर्व पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. बनवून घेतल्यानंतर ते गोल बनवलेल्या पुऱ्या आपल्याला काढून एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. एकावर एक जास्त ठेवू नका, नाहीतर ते चिपकतील एकमेकाला. थोडंसं पीठ घाला, त्यामुळे चिपकणार नाहीत. सर्व पुऱ्या काढून घेतल्यानंतर छोट्या प्लेटमध्ये सर्व पुऱ्या त्या ठेवून घ्यायच्या आहेत. नंतर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि ते सर्व पुऱ्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. पुऱ्या नेहमी लो टू मिडियम गॅसवरती तळायच्या आहेत. जास्ती ब्राऊन कलर येऊपर्यंत ठेवायचे नाहीत. गोल्डन कलर आला की काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर अशा पद्धतीची नमकीन रेसिपी तुम्ही ट्राय केली तर लहान मुलापासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि ते फक्त काही दिवसातच फस्त करतील. आणि हा पदार्थ महिनाभर टिकतो आणि खूप टेस्टी लागतो. याच पिठाचे पण वेगळ्या पद्धतीचे काप करून त्याला आपण तिखट शंकरपाळेही म्हणू शकतो. थोडीशी लाटी घ्यायची आहे आणि त्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण शंकरपाळ्याचे काप बनवतो त्या पद्धतीनेच याचेही काप बनवायचे आहेत. सर्व काप तयार करून घेतल्यानंतर त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण लाटी बनवतो ती लाटी नेहमी पातळच लाटायची, त्यामुळे खुसखुशीत असे आपले तिखट शंकरपाळे तयार होतील. त्यानंतर कढईमध्ये ते सर्व शंकरपाळे टाकून घ्यायचे आहेत आणि गोल्डन कलर आला की लगेचच काढून घ्यायचं. ब्राऊन कलर येऊपर्यंत ठेवायचं नाही, नाहीतर करपलेली टेस्ट येते. त्यामुळे गोल्डन कलर आला की लगेचच काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तयार करून घेतलेले आहे आणि सर्व शंकरपाळे तळूनही घेतलेले आहेत. मग तुम्ही करणार आहे ना अशा पद्धतीची रेसिपी? नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. शंकरपाळे आणि ही मटरी खूप टेस्टी झाली होती. तुम्हाला मटरी बनवायची असेल तर मटरी बनवू शकता, शंकरपाळे बनवायचे असतील तर शंकरपाळे बनवू शकता. एकाच पिठाचे हे दोन्ही पदार्थ बनतात. मग तुम्ही कधी बनवताय? खा प्या, एन्जॉय करा. Thank you so much.